बालविकास प्रकल्पासाठी अधिकाऱ्यांची भेट. राधानगरी तालुक्यातील गावांचे पोषण अभियंता अंतर्गत कुपोषित ग्रामपंचायत अभियानसाठी 31 गावांचे नामांकन झाले आहे. अभियानमध्ये यशस्वी मर्यादित एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प मार्गदर्शन करण्यासाठी दामोड, मारसोली, Konoli या ठिकाणी बालविकास प्रकल्प अधिकारी संतोष वरपे तसेच अंगणवाडी पर्यवेक्षक US Kudalkar यांच्यामार्फत सर्व अंगणवाडी ग्रामपंचायतींना भेट देत मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये पिण्याचे पाणी, शौचालय, विद्युत जोडणी, अंगणवाडी परिसर स्वच्छ नीटनेटका ठेवण्याबाबत तसेच आहारातील विविधता, त्याचबरोबर अंगणवाडीतील सर्व सोयी सुविधा अंतर्गत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस उपस्थित होत्या. अभियंता अंतर्गत गरोदर संदामाता 6 महिने ते 6 वर्ष आहार देणे, मुलांचे अचूक वजन, उंची अशा विविध घटकांचे मार्गदर्शन करण्यात आले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी लहू कुपले, कोल्हापूर.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.